Majha Solapur news channel.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाप्रमाणे गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्रे वाटप करावी तसेच आंदोलकांवरील गंभीर गुन्हे मागे घ्यावेत या प्रमुख मागण्यांसाठी म्हणून जरांगे यांच्या आदेशानुसार दिनांक चोवीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जिल्हाभर चक्काजाम आंदोलन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके हे एकाच वेळी आपापल्या तालुक्यातील गावागावात हे आंदोलन करतील. दिनांक एक मार्च रोजी आपापल्या गावातील वयोवृद्ध माणसे हे आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांच्याबरोबर उपोषणाला बसतील. याच दरम्यान कोणत्याही पक्षाने आयोजित केलेल्या कार्यक्रमावर मराठा समाज बहिष्कार टाकेल अशी माहिती सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्व आंदोलकांना आश्वासित करून परत पाठवतात. तिथून काल वीस तारखेला जे विशेष अधिवेशन बोलवलं त्या विशेष अधिवेशनामध्ये कुठेही सगळे सोयरे या अध्यादेशाचा चर्चाही न करता, एकाही आमदाराला याच्यावर न बोलू देता दहा टक्के वाढीव वाढीव आरक्षण मराठा समाजाला घोषित करून हे अधिवेशन गुंडाळण्यात आलं. महाराष्ट्रात गुलाल फक्त विधान भवनातच मंत्र्यांनी आणि आमदारांनी एकमेकांना लावला. सर्वसामान्य मराठ्यांनी महाराष्ट्रात कुठेही स्वागत केलेलं तुम्हाला दिसलं का? एवढा मोठा समाज असलेला महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा घोर अपमान या शासनाने केला असून त्याच्या निषेधार्थ सोलापुरात लगेचच त्या दिवशी वीस तारखेला आम्ही या शासनाच्या विरोधात शासनानं आमची फसवणूक केली म्हणून गाजर दाखवा आंदोलन केलं. एकवीस तारखेला राज्यस्तरीय बैठक आंतरवाली सराटीला झाली. आम्ही जिल्ह्यातून एक पाच पंचवीस लोक त्या मिटिंगला गेलो होतो. त्या मिटिंगमध्ये जे आंदोलनाची दिशा त्यांनी दिली ती या प्रकारे आहे. जिथं जिथं मराठा समाजाची गावं आहेत महाराष्ट्रातली सगळीच, ते सोलापूर पण त्यात आलं. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तहसील ऑफिसला गावाच्या लगत असणारा जिल्हा रस्ता असेल, राज्य मार्ग असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, सकाळी अकरा ते दुपारी एक या दरम्यान हे मार्ग चक्काजाम केले जातील, रास्ता रोको केला जाईल. अशा प्रकारे चोवीस पासून म्हणजे उद्यापासून हे आंदोलन स्टार्ट करतो आपण. पाच दिवस सलग सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंत हे आंदोलन चालणार असून अशा प्रकारे सोलापूर शहरात आपण पहिल्या दिवशीची सुरुवात उद्याच्याला सकाळी मरियाई चौकातून करतोय. पंचवीस तारखेला आसरा चौक आहे, सव्वीस तारखेला मार्केट यार्ड चौक आहे, सत्तावीस तारखेला अक्कलकोट रोड आहे आणि अठ्ठावीस तारखेला तुळजापूर रोड ऑर्किड कॉलेजच्या समोर. असं पाच दिवसाचं चक्काजाम आंदोलन करून एकच आंदोलन जिल्ह्याच्या वतीनं मोठं जे तीन मार्चला मोहोळ येथे घेण्याचं आपण नियोजित केलं आहे. सरकार एवढ्यावर जर ऐकलं नाही तर पुढील दिशा ठरवण्यासाठी परत अंतरवाली सराटीला राज्याची बैठक होऊन मुंबईच्या दिशेनं कूच करण्याचे नियोजन करणार आहोत. एवढा मोठा असणारा समाज, लोकसभा आली दोन हजार चौदाला सोळा टक्के आरक्षण दिलं. केतन तिरोडकर नावाची व्यक्ती गेली कोर्टात, त्या ते आरक्षण टिकलं नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या अगोदर नोव्हेंबरमध्ये दोन हजार अठराला शिक्षणात बारा टक्के आणि नोकरीत तेरा टक्के आरक्षण दिलं. लोकसभा गेली, परत सदावर्ते नावाचा माणूस कोर्टात गेला, ते आरक्षण रद्द झालं. आता लोकसभा आली दोन हजार चोवीसशे, आता परत त्यात कपात करून दहा टक्के आरक्षण दिले मराठ्यांना. जे आरक्षण पन्नास टक्केच्या वर टिकत नाही हे माहीत असताना पण राज्य शासनाने मराठ्यांची घोर फसवणूक केली आहे. याच्या निषेधार्थ हा रास्ता रोको आयोजित केला असून मीडियाच्या बांधवांनी आतापर्यंत जसं या आंदोलनाला सहकार्य केलं.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.